जय शिवराय मित्रांनो, मी आपणासमोर घेऊन आलो आहे शिवकालीन कथा. जून 1674 रायगडावर राजांचा राज्याभिषेक मोठ्या थाटामाटात पार पडला. अनेक प्रदेशांचे राजे, सरदार जातीने या सोहळ्यात उपस्थित होते. त्यातच ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा प्रतिनिधी हेन्री ऑक्झेंडेन आणि त्याचा सहकारी व उजवा हात जिम नेविन्सन. हेन्री व जिम यांची आणि राजांची ओळख आणि भेट या आधी देखील झाली होती आणि आता तर राज्याभिषेकानिमित्त रायगडावर त्यांनी आठवडाभर मुक्काम ठोकला होता. राणी एलिझाबेथ पहिली हिच्याकडून शाही सनद मिळालेल्या ब्रिटिश ईस्ट कंपनीने एव्हाना भारतभूमीत व्यापारानिमित्त चांगलेच पाय रोवले होते. शाही सनदीने कंपनीला भारतीय भूमीवर व्यापार करण्याचा अधिकार बहाल केला होता आणि अर्थातच राजघराण्याचे अधिकृत नेतृत्व करण्याचा मान कंपनीला मिळाला होता. राज्याभिषेकाला आलेल्या सर्वच राजे, उमराव, सरदार मंडळींकडून अनेको भेट नजराणे राजांना मिळाले. पण हेन्री ऑक्झेंडेन आणि ब्रिटिश ईस्ट कंपनीतर्फे राजांना एक विलक्षण भेट बहाल झाली होती. राजांना आश्चर्यचकित करून सोडणारी ही भेट होती, ते म्हणजे इंग्लंडचे राजे चार्ल्स यांच्या दरबारात यायचे निमंत्रण. व्यापाराकरिता स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया कंपनीला भारतातील राज्यकारभार, राजकारण यात रस होताच. व्यापारात आपली सद्दी बसवण्याकरिता येथील राजे राजवाड्यांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करणे, त्यांना भेटी देऊन खुश करणे असे अनेक मार्ग कंपनी अवलंबित होती. त्यातूनच मन इथल्या राजेराजवाड्यांना इंग्लंडच्या दरबारी आमंत्रित करणे, मान देऊन त्यांच्याशी पुढे संबंध सलोख करणे असे प्रकार कंपनी करत असे. राज्याभिषेकानंतर राजेपण प्रस्थापित झालेल्या या शूर मराठा राजाला भेटायला राजे चार्ल्स उत्सुक आहेत असा त्यांचा निरोप ऑक्झेंडन यांनी शिवाजी राजांना कळवला. आश्चर्याचा सुखद धक्का राजांना बसला तरी या गोऱ्या व्यापाऱ्यांच्या काविजाब धोरणाची कल्पनाही राजांना आली होती. आमंत्रणाकरिता आपले धन्यवाद कळवणारा खलिता राजे चार्ल्स यांच्याकडे लिहून हेन्रीकडे सुपूर्द केला. राज्याभिषेकाचे उत्सवी वातावरण फार दिवस टिकले नाही. राज्याभिषेकानंतर अवघ्या काही दिवसातच जिजामातांचा मृत्यू झाला आणि रायगडावर शोककळा पसरली. जिजामातांच्या मृत्यूमुळे खचलेल्या राजांची तब्येतही या काळात ढासळू लागली. पण स्वतःच्या दुःखाकडे, तब्येतीकडे लक्ष द्यायला राजांना उसंत कुठली? अनेक स्वप्न आणि त्याकरिता अनेक स्वाऱ्या हे सत्र अखंड चालूच होतं. तब्येतीच्या तक्रारीवर जुजबी उपचार करून घेऊन पुढच्या स्वारीच्या योजना आखून राजे त्या पार पाडत होते. नुकतीच खानदेशाची स्वारी आटपून राजे रायगडावर परतले. त्यांच्या ज्वराने परत मान वर काढली होती. पण त्या अवस्थेतही सदरेवरची दरबारची कामं राजे बघत होती. राज्याभिषेक सोहळा आणि पाठोपाठ झालेले मातोश्रींचे निधन रायगड आणि सगळी मावळपेठ अजून सावरत होती. आज दरबारी हेन्री ऑक्झेंडनचा सहकारी जिम नेविन्सन हा महाराजांना व्यापारासंबंधी बोलणी करण्यास भेटावयास आला होता. जिजाबाईंच्या निधनानंतर राजांच्या भेटीला आणि सांत्वनाला देखील हेन्री जिमला आपला प्रतिनिधी म्हणून पाठवलं होतं. या भेटीत जिजामातेच्या दुःखात बुडालेले राजे जिम यांच्या फार संवाद झाला नाही. तरी अशा काही भेटीमधून जिम या गृहस्थाबद्दल राजांचं एक मत एकंदरीत चांगलं झालं होतं. यावेळी देखील राजांनी जिमला आपला पाहुणचार घेण्याकरिता काही दिवस रायगडावर राहण्याचे आमंत्रण दिले होते आणि राजावरील स्नेहामुळे त्यानेही ते स्वीकारले होते. तसा राजांच्या चाणाक्ष बुद्धीला या टोपीकर इंग्रजाचा बेत फक्त व्यापार करण्याचा नसून इथल्या राजकारणात ढवळाढवळ करणे, जमेल तर राज्यच करणे हा आहे हे लक्षात आलं होतं. आज मोगलांच्या साम्राज्याखाली असलेला आपला देश उद्या या व्यापाराच्या निमित्तानं आलेल्या गोऱ्या लोकांच्या हातात जाईल अशी राजांची भीती होती. एकंदरीतच टोपीकर पोर्तुगीज लोकांच्या धूर्त वागणुकीचं आश्चर्यजनक कौतुकही राजांना वाटत असे. कुठल्या हजारो कोसो दूर देशी व्यापाराकरिता जाऊन तिथे स्वतःची वसाहत स्थापन करणे हे सोपे नव्हते. माणसामधील चांगुलपणा ओळखणं, चांगल्या गुणांची कदर करणं ही तर राजांची खासियत होती. जिम नेविन्सन आणि राजांचा स्नेह एक दोन गाठीभेटीत छान स्नेह जुळून आलेला.
राजे अनेक प्रश्न जिमला विचारित. त्यांचा मुलूख, तिथल्या घडामोडी, त्यांच्या शैक्षणिक आणि वैद्यकीय प्रगती, अनेक विषयावर राजांच्या चर्चा होत. त्यातूनच आपल्याला आपल्या राज्याकरिता काय शिकता येईल हा विचार राजांच्या मनात असे. या लांबच्या प्रदेशाबद्दल निराळेच कुतूहल राजांच्या मनात निर्माण झाले होते. जिमच्याही मनात राजांविषयी अतीव आदर आणि स्नेह होता. वारंवार आजारी पडणे यावर उपाय म्हणून त्याने राजांच्या मागे लागून इंग्रज डॉक्टरकडून तपासून घेण्याची गळ घातली. इंग्रज डॉक्टर हॅरी स्मिथ याला रायगडावर बोलवून त्यांच्याकरवी जातीने राजांची तपासणी करून घेतली. स्मिथच्या औषधोपचाराने राजांच्या तब्येतीत थोडी सुधारणा झाली. तरी स्मिथने जाणले होते की हा आजार अधिक गंभीर स्वरूपाचा आहे. त्याने राजांना वेगळीच गळ घातली की राजांच्या तब्येतीचे चांगले निदान आणि उपचार करण्याकरिता राजांनी इंग्लंडला मुलुखात यावे. तिथे डॉक्टरांच्या देखरेखीखाली राहायची सोय असलेले औषधोपचार केंद्र असते. तिथे चांगली औषध योजना होऊ शकते, असे डॉक्टर स्मिथने राजांना समजावले. हा अजब सल्ला ऐकून राजांना हसावं की रडावं कळेना. मात्र जिमने ही हसण्यावारी न घालवता इंग्लंडचे राजे चार्ल्स यांच्याकडे आमंत्रणाची परत एकवार आठवण करून दिली. इंग्लंडात जाऊन राजे चार्ल्स यांचीही भेट घेता येईल आणि तब्येतीचीही तपासणी करून घेता येईल, असा दुहेरी बेत साधता येईल, अशी त्याने राजांस गळ घातली. अर्थातच ही भलती योजना डावलून प्रकृतीत थोडी सुधारणा झाल्यावर राजांनी तात्काळ फोंड्याची स्वारी आखली. फोंड्याचा किल्ला मिळवणे हे राजांचे कित्येक वर्षांचे स्वप्न होते. राजापूरमार्गे राजे फोंड्याच्या रोखाने निघाले. राजापुराला राजांचे नौदळ होते. वाढत्या स्वराज्याच्या रक्षणाकरिता घोडदळ आणि पायदळाबरोबर नौदलाची गरज जाणून राजांनी इंग्रज आणि पोर्तुगीजांच्या मदतीने बांधून घेतलेले 50 गलबत राजापूर बंदरात होती. त्यातील 40 गलबतातून राजांनी फोंड्याच्या स्वारीत भाग घेण्याकरिता शेकडो मजूर वेंगुर्ल्याकडे पाठवले होते.
स्वतः घोडदळाबरोबर राजे फोंड्याच्या दिशेने रवाना झाले. प्रत्येकांनी पराकाष्ठा करून राजांनी फोंडा सर केला. फोंड्यापाठोपाठ राजापूरची लढाई, लगेच कारवार प्रांताची मोहीम. राजांनी कारवार प्रांत मराठी राज्यात सामील करून घेतला. कारवार स्वारीने बहुतेक कोकण किनारा राजांच्या हाती आला होता. पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्दी या सर्वांच्या हालचालींना त्यामुळे पायबंद बसला होता. ही कारवारची मोहीम उरकून रायगडावर राजे परतले.